काँग्रेस किसान सेलच्या जिल्हाध्यक्षाचा बुलढाणा येथील एडेट चौकात मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न, पोलिसांनी घेतले ताब्यात. बुलढाणा शहरातील शारदा ज्ञानपीठच्या प्रांगणात आज महिला सशक्तीकरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. कार्यक्रम संपून मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री जात असताना आज एकोणावीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास बुलढाणा शहरातील एडेट चौकात काँग्रेस किसान सेलचे जिल्हाध्यक्ष अतुल शिरसाट, राहणार खामगाव, यांनी हातात पोस्टर घेऊन जोरदार घोषणाबाजी केली, तसेच ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी सतर्क असलेले पोलीस कर्मचाऱ्यांनी धावून अतुल शिरसाट यांना ताब्यात घेतले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची जीप छाटणाऱ्याला अकरा लाखाच्या पुरस्काराची घोषणा बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी केली होती. याच पार्श्वभूमीवर आमदार संजय गायकवाड यांचा निषेध नोंदवण्यासाठी अतुल शिरसाट यांनी हे आंदोलन केले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात नेले होते.
शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या या सरकारचा निषेध असो. संजय गायकवाड हाय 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 हाय. संजय गायकवाड हाय हाय. राहुल गांधी जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद. संजय गायकवाडचा मुर्दाबाद.
काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे?
राहुल गांधीचा अपमान करणाऱ्या संजय गायकवाडचा मुर्दाबाद.